नऊ नाण्यांच्या मुद्द्यावरून शिर्डीचं वातावरण ढवळून निघालेलं आहे. ग्रामस्थ आक्रमक झालेले आहे. पालकमंत्री म्हणून तुमची देखील काय भूमिका आहे या सगळ्या प्रकरणात?
नाही, असं की त्या 9 नाण्यांसंदर्भात जी काही मुक्ताफळ उधळली त्या कोण गायकवाडनी, तर त्याच्यावर तर कारवाई झाली पाहिजे.
गायकवाड.
ग्रामस्थांच्या ज्या भावना आहेत त्या भावनेशी मी 100% सहमत आहे. मला वाटतं हे जे बाबांच्या मला वाटतं नाण्याखाली काही लोकांनी बऱ्याच वर्ष धंदा केला आहे आणि आता ती जी मुक्त त्या मिळाल्या पैशाचा मला वाटतं त्यावरती मुक्तफळ उधळली जात आहेत. निश्चितपणे कारवाई झाली पाहिजे.
शिंदे फॅमिलीचं म्हणणं आहे की पुरातत्व विभागाकडून याची सगळी चौकशी व्हायला पाहिजे. दोन्ही पक्षाच्या वतीने जे नाणी आहेत, म्हणजे जवळपास 22 नाणी झाली, वाटतंय ती हिस्टॉरिकल डिपार्टमेंटकडून त्याची पूर्ण चौकशी झाली.
नाही, असं आहे की कोणीतरी येऊन काही नाणं दाखवायचं आणि बाबांचं वगैरे आहे असं त्या नावाचा गैरवापर करायचा. शेवटी कोट्यवधी भाविकांचा तो याचा श्रद्धास्थान आहे साईबाबा, तो त्या भाविकांचा अवमान केल्यासारखा आहे. म्हणून त्या नाण्यांची निश्चितपणे मला वाटतं पुरातन खात्याकडे जमा करून त्याची शहानिशा करून घ्यावी किंवा आणखीन कुठली यंत्रणा असेल त्याच्याकडून शहानिशा करून घेतली पाहिजे. परंतु तात्काळ ह्या संदर्भात त्यांनी जे वक्तव्य केलेलं आहे विशेष करून त्याच्यावर थेट मला वाटतं ताबडतोब गुन्हा नोंदवून कारवाई झाली पाहिजे.